सालाबादप्रमाणे याही वर्षी संगमनेर तालुक्यातील श्री क्षेत्र पिंपरणे येथून मोठ्या उत्साहामध्ये परमपूज्य स्वामी गगनगिरी माऊलींच्या पुण्यतिथी सोहळ्याचे औचित्य साधून श्री क्षेत्र पिंपरणे ते स्वामी गगनगिरी आश्रम खोपोली पायीदिंडी सोमवारी सकाळी खोपोलीकडे रवाना झाली. गगनगिरी विद्यालयाचे अध्यक्ष बापूसाहेब देशमुख यांच्या शुभहस्ते महाराजांच्या मूर्तीची पूजा आणि आरती करून या दिंडीची सुरुवात झाली. या प्रस्थान सोहळ्यामध्ये वारकरी मंडळींना शुभेच्छा देण्यासाठी दिंडीचे मार्गदर्शक दिलीपराव शिंदे, गगनगिरी विद्यालयाचे अध्यक्ष बापूसाहेब देशमुख, माजी उपसरपंच संतोष वाकचौरे, लहुजी सेनेचे अध्यक्ष मंजाबापू साळवे, सरपंच इंद्रायणी वाकचौरे, उपसरपंच अजित देशमुख, ग्रामपंचायत सदस्य संजय बागुल, चेअरमन रवींद्र देशमुख, उत्तम नाना राहिंज, अरुण देशमुख, गंगाराम वाकचौरे यांची उपस्थिती होती.
आज मी तिला एक 22-23 वर्षापासून तयार चालू झालं आणि पिंपळणे व पिंपळणे पंचक्रोशी असेल, संगमनेर तालुका असेल, मला वाटतं फार आजूबाजूचे काही याच्यामध्ये सामील होतात. म्हणजे संगमनेर तालुकाच म्हणता येणार नाही नुसता त्याला, तर प्रातिनिधिक स्वरूपाचं फार अगदी शेवगाव वगैरे नाशिक भागातून काही पुढे पण अगदी नारायणगावच्या परिसरातली असे पुढं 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 ते जॉईन होत चालतात. आणि खरा सोहळा सुरुवातीचे 4-1 दिवस गेल्यानंतर पुढे भाव ही दिंडी इतकी शिस्तबद्ध, म्हणजे अनेकांनी कौतुक केलं. ही अनेक पारंपरिक दिंड्यावाल्यांनी सुद्धा ही वाखणली दिंडी अतिशय सुस्पष्टपणाने आणि रमत गमत अगदी जय घोषा नाम जय घोषामध्ये गगनगिरी महाराजांचा जय जयकार करीत ही दिंडी खोपोलीला पोहोचते. आता ती आपला महाराजांचा जो समाधी सोहळा आहे थोडा बदल करून घेतला अगोदरचा, आणि आता समाधी सोहळ्याच्या दिवशी ती दिंडी त्याच्या आधी एक दिवस 2 दिवस पोहोचते आणि समाधी सोहळ्याला ही सगळी मंडळी भाविक मंडळी तिथं हजर असतात.
तर दिंडी यशस्वी करण्यासाठी दिंडी चालक हरिभक्तपरायण संजय महाराज देशमुख, दिंडी अध्यक्ष विलास काळे, उपाध्यक्ष काबूशेठ रहाणे, शांताराम देशमुख, सेक्रेटरी नवनाथ वरपे आदींसह कार्यकर्ते, वारकरी आणि ग्रामस्थ परिश्रम घेणार आहेत. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.